मी आजीसोबत राहत होतो कारण घरी जेवण तसेच इतर कामासाठी कोणीच नव्हते कारण मी इथे जॉब करत होतो आणि आई बाबा आणि लहान भाऊ गावातच असायचे. आणि एकदा आमच्या घरी एक वहिनी आली. ही आधी आजीच्या बाजूला राहत होती आणि माझ्या आईच्या फार चांगल्या ओळखीतली होती म्हणून आईने त्यांना इकडे पाठवलं होतं कारण त्यांचे काहीतरी या ठिकाणी काम होते. ती आली तेव्हा मी कामाला होतो. घरी आलो आणि बघितले तर आधीपेक्षा अजूनच सुंदर दिसत होती. तिने माझ्याकडे बघितलं आणि स्माईल दिली. वहिनीच्या लग्नाला दहा वर्षे झाली आहेत. तेव्हा ती आमच्या घरी आली तेव्हा तिच्याबद्दल काहीच वाटत नव्हते. पण हळूहळू आम्ही एकमेकांशी खूप बोलायला बोलायचो. आता तिचा नवरा बाहेरच असायचा त्यामुळे तिच्याशी बोलायला फक्त आजी होती आणि त्यानंतर मी. माझे आणि तिचे फार पटू लागले. अनेक गोष्टी ती मला सांगू लागली आणि एक दिवस तिने मला विचारले की तुझ्या कोणी फ्रेंड आहेत का? मी म्हणालो नाही की तुझ्यासारखी कोणी भेटली नाही. तर तिने माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, तुला माझ्यासारखी मैत्रीण हवी आहे का? मी तिला म्हणालो हो. एके दिवशी तिचा नवरा बाहेर होता म्हणून वहिनीने मला बाजारात जायला सांगितले म्हणून मी तिला माझ्या मोटरसायकलवर बसवले आणि आम्ही निघालो. वाटेत मी जीव मुठीत धरून गाडी चालवत होतो कारण तिचा स्पर्श मला रोड बरोबर नसल्यामुळे होत होता आणि माझ्या पाठीला ते चिकटत राहिली आणि कदाचित तिला ते माहीत असावे. बाजारातून तिने वस्तू खरेदी केल्या आणि परत येत असताना पाऊस पडला आणि आम्ही दोघेही भिजलो. वहिनीचे पूर्ण ओले झाले होते त्यामुळे मला नको ते दिसत होते. मी पाहत असताना तिची नजर माझ्यावर पडली. मी गाडी चालवत होतो आणि तिला थंडी वाजायला लागली होती म्हणून मी तिला घट्ट धरायला सांगितले पण त्यामुळे मला कसंतरी होत होतं. आम्ही कसेतरी घरी पोचलो. घरी पोचल्यावर मी आजीला चहा बनवायला सांगितलं आणि चहा घेतल्यानंतर थोडे बरे वाटले. त्या रात्री आम्ही फार गोष्टी केल्या तसेच वहिनीने मला आपल्या मनातल्या अनेक गोष्टी सांगितल्या. एकदा वहिनी वाकून काम करत होती आणि मी गुपचूप वहिनीकडे बघत होतो. वहिनीचे लक्ष माझ्याकडे गेले. ती हसायला लागली. मला म्हणाली की तू खूप खोडकर आहेस. मी तिला मी तिला नकार दिल्यावर ती म्हणाली, तू नेहमी बघतोस मला माहीत आहे. एक दिवस मी जॉबवरून आलो आणि माझा लॅपटॉप शोधू लागलो पण मला लॅपटॉप दिसत नव्हता. आजीला विचारले तर आजी माहीत नाही अशी म्हणाली. मी वहिनीला विचारलं तिच्या खोलीत गेलो. मी पाहिले की वहिनी तिच्या खोलीत लॅपटॉपवर व्हिडिओ पाहत होती आणि तिचा हात त्या ठिकाणी होता.
मी फार वेळ तिच्याकडे बघत होतो. त्यानंतर आतमध्ये गेलो. तिने मला पाहतच स्वतःला बरोबर केलं आणि मला बघून म्हणाली, तुझ्या लॅपटॉपमध्ये कसले व्हिडिओ आहेत? मी म्हणालो, काही नाही, माझा लॅपटॉप मित्राकडे होता तेव्हा त्याने काय केलं असेल काय माहिती. तर ती म्हणाली, आजकालच्या मुलाचे काही सांगता येत नाही. मी तिच्याकडे बघून म्हणालो, पण तुम्ही काय करत होते आणि तुम्हाला कसे काय व्हिडिओ दिसले? तर ती गप्पच होती आणि म्हणाली, तुम्हाला तर आनंदच झाला ना हे बघून? तर ती हसली आणि खोलीतून निघून गेली. काही दिवसांनी तिच्या नवऱ्याला तीन दिवसासाठी बाहेर जायचे होते. त्याने मला सांगितले की त्याला उद्या मीटिंगला जायचे आहे, तर तू वहिनीकडे लक्ष ठेवशील? मी त्याला हो म्हणालो. दुसऱ्या दिवशी तो निघून गेला आणि मी पण आपल्या जॉबवर गेलो. रात्री आम्ही जेवण केले आणि बसून होतो. काही वेळाने आजी आपल्या खोलीत जाऊन झोपली. आम्ही बोलत होतो पण काही वेळाने लाईट गेली. तर वहिनी म्हणाली, जा लॅपटॉप घेऊन ये, कारण अंधार असल्यामुळे मला झोप येणार नाही. मी लॅपटॉप आणला आणि तिला विचारले, कोणती मूवी लावू? तर म्हणाली, कोणतीही चांगली मूवी लाव. आता आम्ही बेडवर बसून मूवी पाहत होतो आणि काही वेळाने त्या मूवीमध्ये एक वेगळाच सीन चालू होता आणि तो थोडा जास्तच वेगळा होता. आता माझी हालत खराब होत होती आणि तिला पण वेगळे वाटत. ती माझ्याकडे बघून म्हणाली, हे काय लावले आहेस? मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, त्या दिवशी खूप आवडीने बघत होतो. तर ती म्हणाली, यामुळे मला कसेतरी वाटते. आता मी तिला बोललो, कसेतरी वाटते तर मी आहेच ना. तर तर ती वेगळ्या नजरेने माझ्याकडे बघू लागली. आता मला समजले होते की तिच्या शरीरात आग लागली आहे म्हणून. मी हिंमत करून माझा पाय सरकवला पण ती काही न बोलता शांत होती. म्हणून माझी अजून हिंमत वाढली आणि मी अजून स्वतःला तिच्याकडे घेऊन एकदम मी असे करताच ती मला स्वतः दूर न करता पाठिंबा देऊ लागली. मी लॅपटॉप साईडला ठेवला आणि आम्ही अजून त्याच अवस्थेत आलो. तसेच आता माझा माझी हालत खूपच खराब झाली होती. आणि मग मी माझ्या हाताला कामाला लागलो आणि त्यामुळे ती तर वेगळीच करू लागली. मी अजून घट्टपणे जुळून गेलो आणि ती अजून उत्साहात येऊ लागली. त्यानंतर आम्हाला कशाचेच भान नव्हते. मी लवकरच जाऊन तिच्यावर आणि पुढे जाऊ गेलो. आता तिचा आनंद आभाळात मावेनासा झाला होता. तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता आणि मी पण फार पुढे गेलो होतो. आम्ही त्या दिवशी फार दूरपर्यंत पोहोचलो. भरपूर वेळ आनंद घेतला आणि त्यानंतर आराम केला. सकाळी उठलो आणि तेव्हा आमचे वागणे बदलून गेले होते आणि आता वेळ असेल तेव्हा अजून त्या गोष्टीत आम्ही रमून जात असतो. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.